राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बातमी आहे नेरळमधली. आता तुम्ही म्हणाल की अमोल, तू ह्या सगळ्या गोष्टींच्याच बद्दलच्या बातम्या सांगतो म्हणून आम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला भेटतात. असं नाही आहे मित्रांनो, आपल्या आजूबाजूला ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. आपण याच्याकडे दुर्लक्ष करत होतो म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी कळत नव्हत्या. आणि आता आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा माझ्या माध्यमातून म्हणा किंवा आजूबाजूच्या आपल्या सोशल मीडियावरच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. मोठे जे न्यूज चॅनल आहेत, न्यूज हाऊसेस आहेत, ते असल्या छोट्या छोट्या गोष्टींना त्यांच्यासाठी छोटी गोष्टी, ते ह्या असल्या गोष्टींना कव्हर करत नाहीत. बातमी नेरळमधली, नेरळ, नेरूळ नाही, नेरळ आपल्या माथेरानच्या खालचं नेरळ, तिथली बातमी. काल एका बहिणीला CNG पंपावरती थांबले उभे असलेल्या एका बहिणीला 4 लोक, मुलं, एक त्याच्यामध्ये अल्पवयीन आहे, बाकीचे 18 वर्षाच्या वरचे आहेत, एका स्विफ्ट गाडीमधून आले. ती बहीण तिथं उभी राहिलेली कारण तिचा भाऊ हा रिक्षामध्ये CNG भरायला CNG पंपावरती ती लाईनमध्ये होता. आणि तोपर्यंत त्या बहिणीला ते 4 लोक येऊन छेडत होते, वेगवेगळे इशारे करत होते आणि काय काय कमेंट करत होते, कमेंट पास करत होते. तर तो भाऊ आला आणि त्या मुलांना विचारायला लागला की माझ्या बहिणीला का छेडताय वगैरे, एवढंच कारण होतं. त्या 4 मुस्लिम मुलं आहेत ती, एक अल्पवयीन आहे, पण 4 मुलांनी त्या बहिणीच्या भावामध्ये हातामधला रॉड असतो, आपला हे कडा असतो, तो कडा घातला डोक्यामध्ये, त्याला 5 ते 6 टाका पडलेले आहेत आणि त्या पंपावरती त्याला बेदम मारहाण केलेली. आपला तो तिथला स्थानिक रिक्षावाला आहे, काहीतरी पाटील नावाचा रिक्षावाला आहे तो. आणि त्याच्यानंतर त्यांनी रात्री उशिरा पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा नोंद झालेला आहे आणि नेरळमधूनच या 3 मुस्लिम आरोपींना अटक केलेली आहे. एक चौथा होता तो फरार झालेला, मुंबईला पळून गेला तो. त्याच्यानंतर आज सकाळी त्याला आपल्या नेरळ पोलिसांनी मुंबईला जाऊन त्याला अटक केलेली आहे. मित्रांनो, आता तिथं बऱ्याच प्रमाणात रोष निर्माण झाला. रात्री बऱ्याच वेळ आपल्या नेरळ ग्रामस्थ किंवा आजूबाजूचे सगळे आपले लोक त्या पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेले त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यासाठी. तर तिथल्या पोलिसांनी देखील आश्वस्त केले की आम्ही त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू. पण मला ह्यातून तुम्हाला काय सांगायचं की आता त्या मुलांनी, त्या भावाने त्या मुली बहिणीला जे छेडत होते, हा बहिणीला छेडणाऱ्या मुलांना जाब विचारणं हा गुन्हा आहे का? किंवा अशा हरामखोर आरोपींवरती जेव्हा किंवा हे असे जे कृत्य करणारे जे हरामखोर आहेत सगळे, ह्यांच्यावरती कायद्याचा वचक कमी झालाय का? आणि माझं सरळ म्हणणं, आजही म्हणणं आहे की अशा नराधमांचं किंवा अशा हरामखोरांचं जर एन्काउंटर झाला पोलिसांकडून तर बाकीचे लोक का नाही रस्त्यावरती येणार, वेळ वाटेवर येणार? हे अजून खूप प्रमाणात वाढत जाणार आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे, आपले व्हिडिओ व्हायरल करा सोशल मीडियावरती, ह्याला त्याला पाठवा आणि कसंही करून प्रशासनाच्या निदर्शनास ही गोष्ट आणून गेली पाहिजे की तुम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये त्याला फाशी बिशीचं नंतर बघा, पहिले त्याचे हे 5-50 एन्काउंटर करा. त्याच्याशिवाय हा मार्ग आता व्यवस्थित होणार नाही. आपला महाराष्ट्राचा UP, Bihar, राजस्थानच्या नंतर गुन्हेगाराच्या क्षेत्रामध्ये नंबर अव्वल यायला लागलाय.
हे फक्त मुंबईच्या आजूबाजूचं सांगतोय मी तुम्हाला. आजूबाजूच्या परिसरामध्ये भयानक गोष्टी घडल्या. तुम्हाला माहिती आहे आपली yashashri shinde, अक्षता म्हात्रे, जे शिवडीमधल्या चेंबूरची घटना 5 वर्षाची घटना आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतो, जाऊन तुम्ही बघा. परत आपल्या धारावीमधल्या अरविंद वैश्य नावाच्या मुलाची चाकू खुपसून हत्या केली. ह्या आत्ताच्या गोष्टीत ह्या सगळ्या एका महिन्याच्या आतमधल्या ही परत नेरळमधली घटना समोर येते. आपल्या प्रीतम म्हात्रेंनी त्या आपल्या भोईर नावाच्या मुलीवरती डोक्यामध्ये सळे मारून अटॅक केला होता न्हावा गावामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या गुन्हेगार एवढ्या वाढत चाललेत की ह्यांना कायद्याची कुठल्याही प्रकारे भीती नाही. त्यांना माहिती आहे की आम्ही इथं बाहेर जे जगतोय ते जेलमध्ये जाऊन जगणार आहे किंवा काही दिवसात आम्ही पैशाच्या जोरावर सुटू शकतो. तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ व्हायरल करा आणि प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, शिंदे सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टींची ग्राउंड रियालिटी कळेल आणि त्याच्यानंतर देवकरांनी त्यांना बुद्धी यावं, सुदबुद्धी यावं आणि अशा प्रकारच्या आरोपींना किंवा अशा प्रकारच्या गुन्हेगारांना एन्काउंटर करूनच मारलं पाहिजे. त्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टींना वचक बसणार नाही. तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.